To Kushal Kawale vlogs.
इथं बघा, इथं बघा.
Hi guys.
Guys बघा, लग्नाला रेडी आहेत. पोरगा पसंत करा आता. हा, बंगलावाला शोधा.
येतोय इथं बघा आता.
दादा in the house.
In the house baby.
ए तू
ए, तू पहिले हाय कर, पहिले हाय कर. हा.
गाईस, ही बघा आमची गौरी.
फोटो काढ ना कुशल गौरी माते बरोबर. अलेश आई चलो नाही या मारी बाबा. चला.
आई.
नीट काढ, नीट काढ, नीट काढ बोलते, नीट काढ.
बाबा, बाबा.
शूटिंग चालू आहे इथे बघ.
मला पापड नको.
पापड
बोल.
काहीच नाही, जाऊन दे.
बोल ना.
एक गौ- गौरींचा गाणे बोल, गौरींचा.
एक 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 एक.
नाही येत मला.
अरे बोल ना, बोल.
बोल, गौरी माता की बोलते.
बाया माझ्या सात जणी, सात जणी.
आहे येतील तेव्हा बोल.
बोल बोल.
किशोर.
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 किशोर कवले.
बघा, ही आमची आत्या आहे.
येस.
आगासनची आत्या.
एक नंबर. आगासनची आत्या, आत्या फ्रॉम आगासन.
आत्या आणि ह्या शिव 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 शिव. काय बोलतो?
काय?
आरो बोलते बघ.
काहीतरी बोल. ए, ए, ह. हे काढ रे. आगासनची आत्या. हे ताईचं सगळे. हे ताईचं.
मामा आहे तो तुझा.
हे ताईचं.
हा.
त्यात एक वहिनी पण.
थांब रे, कुशल पण अडकलेला.
पुढं बोल.
पुढे.
हा बस बस घे, बस तू बस.
चिंटा पकड डमडम बोल.
चीन टपाक डमडम, चीन टपाक.
काय नीट बोल, नीट बोल.
परत बोल.
काय बोलणार, जमलत नाही, करायला लागतं.
काय जमलत नाही?
साडी गरम होते मला, एसी लावा माझ्या डोक्यावर.
बोल. गरम आहे, गरम आहे.
गरम आहे. टाका ब्लॉग मध्ये.
प्रतीक दादा एसी लावून घे जरा, इकडे खूप गरम.
हे भाईचा कुर्ता बघला का? साईडला एकदम माव पी केलेले आहे.
तुला माहिती.
शपथ इज्जतच नाही आमच्या फोटोग्राफर.
गाईस थकलो फोटो काढून काढून.
व्हिडिओ काढून.
अरे काय हाय काय धावेला.
कुठे काढतो व्हिडिओ काढतोय.
व्हिडिओ काढून थकलो, भाई पण थकला. आम्हाला जेवून देत ना आम्हाला. खराब करतो तू एक केस.
थांब त्याला.
घे घे, आ आ आ आ नाम, नाम, नाम.
हँडसम दिसतोय.
आम्ही त्याला जेवण भरूया, फक्त तू आमचा ब्लॉग मध्ये चांगला काढ.
थकला थकला थकला. चला चला चला. स्वागत आहे, आ जाओ.
हाय.
काढा आता अजून फोटो काढा, काढा तसा फोटो. थांब अजून मला.
ए ती पाय नंतर पडा, पहिले पाय पड, नंतर पडा, आधी फोटो काढून घेऊ म्हणजे आम्ही मोकली जायला.
या या लवकर या. ताई ताई ताई, come fast, come fast, come fast, come fast, come fast.
हे मी काय बोलतो, खालती बसा ना.
जाम जेवाय मित्रमंडळ, सगळ्यात लास्ट शेवटची गाडी, पाहुण्यांची सोय करून आता जेवायला बसलेत. यो मेन माणूस, याला बघा पहिला, याचा हे बघा कन्सेप्ट बघा, गौरी माता, गणपती बाप्पा आणि गर्लफ्रेंड आणि त्याचं नाव. आमचा भाचा श्रीखंडपुरीवाला भाचा. छत्रपती शिवाजी महाराज. ही ही आमची भाची वीरा. वीरा मुन्ना पाटील का मयूर पाटील? हे तुझं नाव काय? मयूर पाटील.
आता जोड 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 ना. हे आरशात ठेवा जरा. क्रॉसच.
काय झालं?
एवढा मोठा खालचा.
हो, खाते खा. तो.
शिरोणा बोल ना, शिरोणा सानपाडा.
किंडर घेत होतो ते नको.
नको हे किंडर जॉय नाही खायचं.
शिव तुला माहिती का?
हा मस्त आहे बघ, हा मस्त शिवची
ए, आहे का त्याच्यात? आहे का?
दाखवले.
बनवू नको.
काय ना, आपण लोक बघणार आहे, जास्त कोण बघणार.
उद्या फेमस झाला माझ्या.
काय आहे तुझा?
बाई किती जोर करते रे बाबा. आता तो पण काढला असता.
मम्मा आली ना, तू मम्मा खाल्लं चॉकलेट अर्धा तास ठेवते चॉकलेट.
काय पाहिजे तुला? चल आपण किती जाऊ. चल किती जाऊ. याची याची मी एवढं विसरत नव्हता.
येतील कुठं ना तो कुठं बाबा. येतील एक नाही ना दोन विचारायला पाहिजे लहानपणापासून.
केस नको काढू. त्याला केस नाही आता.
चल, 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 चल. काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
किंडर जॉय पाहिजे आठवड्यात.
नाही मग सगळी जातील ना एकसाथ.
नाही त्यांना घेऊन जायचं.
अरे बाई, पोरा. ए, एक्झाम आहे ना. आई, नुसती अरे, आम्हाला यायचंय ना, दिव्यानी आम्हाला बोलवलंय.
जायचंच नाही ना पण आम्हाला. ट्रेननी मग.
नाही, आम्हाला ट्रेननं
तुमची हा एक्झाम आहे तुझी वरनं.
मग राहू दे ना.
सगळ्या पोरींना एक गाडी देऊ खराब. ए तुमची एक्स्ट्रा नाही ना सर? तिचा एज झालाय, तिला घेऊन जा तिथे पाहिजे तिथे.
हे बा.
तुम्हाला यायला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला? नुसतीच ती.
मला बी विचार.
पाहुणे आलेत गाईस, पाहुण्यांना पण नाश्ता द्यायला लागते. घे. ही बघा कशी बघते, हिला राग आला, भरवला नाही. घे बाई, रडू
ही ताई आमची ताई.
ही जुईनगरची ताई आहे का?
हा.
हिच्या अंगात येते. सगळ्यांनी रात्री या बारा वाजता.
हा अरे ब्लॉग उद्या येईल ना, सगळे बारा वाजता या.
ही माझी दीदी आहे. आ, जाऊ दे, उद्या उद्या या नाक्यावर भेटा आम्हाला.
बघा ना.
विसर्जनाला. ही आमची जुईनगरची दीदी आहे, माझी दीदी.
आणि ही बाची आमची.
आता कशी आता कशी बोलली?
पण तो घेतलाच नाही
तिला काही बोललेलं नाही पटत.
<laughs> अवनी अवनी
ए अण्णा आहे ती. ए हे बघ ए बघ
इथं बा.
आत्या, ए आत्या, आत्या, ए सुनीता, ये उद्या.
ए बघ
आमच्या चॅनलला बोला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हाय कर हाय कर. तुम्ही येतात ना, तुम्ही येतच बरोबर नाही. बोला आता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
लाईक करा, शेअर करा. कुशल कवले यांच्या चॅनलला.
आमच्या कवल्यांना लाईक करा भरपूर, वोट द्या, वोटिंग द्या आणि निवडून द्या.
हा, धन्यवाद धन्यवाद. <laughs>
ओळख कर आपल्या आत्याची. ही आमची आत्या आहे, आत्या.
बरोबर बरोबर आहे. बोल.
आत्या, तुमचा फोन आहे का? भावा आता विसरला. ए मृणाल, कुठे होता तू? हा मृणाल, कुठे होता तू?
हे बघ काय काय माहितीये का?
काय आहे काय आहे काय
माहितीये का काय
कुशल, तू
क्लिअर
प्ले येतो
नाचणार होतास आज. आपण नाचूया ना.
कॉपीराईट येईल मला.
नाच ग.
नाही येणार नाही ना.
ए तू पण नाचणार होता, तू नाच.
मी उद्या बोललेलो,
नाही, आज बोललेला,
ए आज नाचणार होता
मी उद्या
आज
आज. ए
बोललेलो,
बोललेला.
आज बोललेला आज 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 मग काल उद्या बोललेला
मी उद्या बोललेलो.
ए नाही, आज बोललेला,
ए
मी बोललो विसर्जनला, विसर्जनला बोललो मी.
आज बोललेला. खोटं नका बोलू, आज बोल.
नाही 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 आज आज
विसर्जनाला पण बोललेला हा.
उद्या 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 उद्या.
दे गायस, हा नाचणार बोललेला, नाचत नाही बघा.
नाच
नाच
ये ना, हे असंच कर ना.
चले काय
नाच.
मग काय आला
आपण ना गाईस उद्या उद्या रात्री विसर्जनला उद्या पक्का.
उद्या नाही, रात्री नाचायचं.
रात्री पण बँड आहे, रात्री पण नाचायचा.
आज रात्री नाचायचे,
रात्री बँडला मी कसं नाचू शकतो?
ए इकडे ये, आपण कसे आहेत ते दाखवूया.
नाचू शकतो. ए याला नाचू आपण, याला नाचू, याला नाचू आज आपण रात्री. कसा बरोबर
दिसतंय का?
उद्या उद्या पक्का, उद्या पक्का, विसर्जनला पक्का.
नाही, आज पण, आज पण, आज पण, आज पण.
बाहेर जायचं, अरे बाहेर जायचं, बाहेर जायचं यार.
अरे नाचशील ना तू. कुठं जाणार आहे बाहेर?
हा गणपतीला जायचं आपल्याला पाच दिवसाचे. आठ वाजले, चल चलो चलो चलो.
अहो नऊ वाजेपर्यंत येऊ.
हे फालतूगिरी कर नको रे. हाय गाईस, सुरव्यांचा राजा.
काही नाही घ्या आपल्या तूच कंटेंट दिला मला.
हाय गाईस, सॉरी, माझा हाफ चड्डी ऐकला ना.
तो ब्लॉग नव्हता करणार पण तुम्ही
हा बस, नको नको,
मस्त आहे मस्त आहे घ्या, मस्त केलं एकदम.
तू आहे ना माझा ना, नको ना प्लीज,
अरे चांगला काम करतोय बघा, हा चांगला काम करतोय गाईस.
नको रे, पागल आहेस काय?
ह्याच्या ह्याच्या एक लाईक करा. आर्यन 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 बाय खास आले आपल्याकडे जेवायला एकदम. हा.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा
हिराला गेला पाहिजे.
नाही, आता नाव ना जाम होईल.
ए अरे.